पंधरा वीस वर्ष अहोरात्र काम करणाऱ्या कंत्राटी सफाई कामगारांना गुलामासारखी वागणूक देणाऱ्या ठेकेदार आणि जिल्हा परिषदेचा आरोग्य विभागाचा संगनमताचा टक्केवारीचा भोंगळ कारभार सातारा रिपाईने राज्य सफाई कामगार आयोगासमोरच उघडा केल्याने आयोगाचे अध्यक्ष माननीय शेखरसिंग डागोर यांनी जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे कान उपटल्याने सफाई कामगारांना आयोगाच्या माध्यमातून आशेचा किरण मिळाला आहे. ब्लॅक लिस्टेड यशोधरा या संस्थेने कामगारांना किमान वेतनाच्या अर्ध्या पगारावर राबवून कामगार कायद्याचे उल्लंघन आरपीआयचे सातारा जिल्हाध्यक्ष माननीय संजय गाडे यांनी आयोगाच्या निदर्शनात पुराव्यासह आणून दिले. सविस्तर वृत्तानुसार राज्य सफाई कामगार आयोग माननीय शेखरसिंग डागोर यांचा सातारा जिल्ह्याचा शासकीय नियोजित दौरा होता. त्या दरम्यान ते जिल्हाधिकारी, नगरपालिका मुख्याधिकारी, झेडपीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संवाद साधून जिल्ह्यातील सफाई कामगारांच्या अडीअडचणी जाणून घेणार होते. हीच बाब जिल्हा प्रशासनाने जाणीवपूर्वक गोपनीय ठेव ठेवून त्या बैठकीत पीडित सफाई कामगार पोहोचणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेतली होती. सातारा जिल्ह्यात सबकुच अलबेल असल्याचे आयोगाच्या निदर्शनास आणून देऊन त्यांची खुशमस्करी करण्याचा इरादा होता. मात्र याची खबर आरपीआय गवईच्या पदाधिकाऱ्यांना लागताच त्यांनी ऐनवेळी पन्नास ते साठ सफाई कामगारांच्या सह शासकीय विश्रामगृहावर आयोग आयोगाची भेट घेऊन जिल्ह्याची विदारक परिस्थिती निदर्शनास आणल्याने संतापलेल्या आयोग अध्यक्षांनी समाज कल्याण उपायुक्त वर्ग एक, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर खलिफे गुरव, मुख्याधिकारी यांना तातडीने बोलावून आरोग्य विभागाची झाडाझडती घेतली. आयोग सफाई कामगार प्रती अतिसंवेदनशील असून त्यांच्यावर ठेकेदाराकडून अन्याय झाल्यास अधिकाऱ्यांना जबाबदार धरून कारवाई केली जाईल असे स्पष्ट केल्याने उपासमार होत असलेल्या कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्यांनी आयोग अध्यक्ष माननीय शेखरसिंग डागोर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजेच Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
हम सब एक है.
ए कामगारांची सरकार, कामगार सरकार इकडं. काम- कामगाराची सरकार अशी पाठीमागे नाही का? आज तक हमारे ऐसी किसी ने सुनी ही नहीं, कोई भी हमारी बात सुनने के लिए राजी नहीं.
सन दोन हजार तेवीस पासून सातारा जिल्ह्यातील सफाईगार कर्मचाऱ्यांना त्यांच्या न्याय हक्काचा अधिकार मिळावा, किमान वेतनानुसार त्यांना रक्कम भेटावी, प्रॉव्हिडंट फंड किंवा इतर देयक काय आहेत ती देण्यात यावी. कारण ठेकेदार हा पिळवणूक करणारा प्राणी जन्माला घातल्यामुळं या ठेकेदाराकडून सफाई कर्मचाऱ्यांची आज अखेर पिळवणूकच झालेली आहे. आणि याचा औचित्य साधून गेल्या दोन वर्षापासून आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. तमाम महिला वर्ग जो सफाईगार कर्मचारी आहे, आज योगायोगानं सातारा जिल्ह्यामध्ये सफाई कर्मचारी आयोग सन्माननीय डागोर साहेब यांचं एकदा आज आगमन झालं होतं आणि डागोर साहेब सातारा जिल्ह्यामध्ये येणार आहेत म्हणून सफाईगार कर्मचाऱ्यांच्या व्यथा आणि वेदना डागोर साहेबांजवळ मांडल्या होता. डागोर साहेबांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, कारण पहिल्यांदा आम्ही अशी व्यक्ती बघितली की ज्या व्यक्तीनं सफाईगार कर्मचाऱ्यांची वेदना आणि व्यथा ऐकून घेण्यासाठी तब्बल एक तास दिला, साधक बाधक चर्चा केली, त्यांनी सहाय्यक कामगार आयुक्तांना बोलवलं, समाजकल्याण आयुक्तांना बोलवून घेतलं, जिल्हा डी एच ओ अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि याच्यातून या कर्मचाऱ्यांवरती अन्याय होणार नाही याची खबरदारी घ्या, अन्यथा जर या कामगारांची उपासमार झाली, यांना कामावरती घेतलं गेलं नाही, यांना दोन दोन महिन्याचा पगार जो थकीत आहे तो दिला गेला नाही तर मात्र मला कडक कारवाई करावी लागेल, असा सज्जड दम जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांसह आरोग्य कर्म आरोग्य विभागाला दिलेला आहे. त्यामुळं सफाईगार कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांना खऱ्या अर्थानं वाचा फुटली म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि हा सगळा विजय, हा सगळा जल्लोष सफाईगार कर्मचाऱ्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पाठीशी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वावर, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवून आरपीआयच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिली. हा खरा विजय एकजुटीचा असून या विजयाचा जल्लोष साजरा करण्याला पुन्हा एकदा काही कालावधी जाणार आहे, तोपर्यंत हा लढा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कायमस्वरूपी चालू ठेवल. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.